अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या रखडलेल्या विकासकामांसाठी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या मागणी आणि पाठपुराव्यामुळे नवीन अंगणवाडी इमारत शाळा इमारत व इतर कामासाठी जिल्हा नियोजन समितीतून सुमारे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून सदर कामांना प्रशासकीय मान्यताही मिळाल्याची माहिती आमदार आमशा पाडवी यांनी अक्कलकुवा येथे पत्रकार परिषदेत दिली यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना आमदार आमशा पाडवी यांनी सांगितले की अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघात अंगणवाड्या जिल्हा परिषदेच्या शाळांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली होती त्यामुळे अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा नवीन वर्ग खोलींच्या प्रतीक्षेत होत्या त्यामुळे सदर शाळांची आणि अंगणवाड्यांच्या नवीन इमारती व्हाव्यात यासाठी आपण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निधी, निधी मिळावा यासाठी मागणी करून सतत पाठपुरावा केला होता त्या अनुषंगाने पालकमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांनी अक्कलकुवा आणि धडगाव या दोन तालुक्यांसाठी सुमारे बारा कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले आहेत त्यातून जिल्हा परिषदेच्या चोपन्न वर्ग खोल्या आठ नवीन अंगणवाड्या तसेच पाच हजार मधून कोयली विहीर निंबीपाडा तोभिकुवा येथे एकूण एक कोटी रुपयांचे रस्ते मंजूर करण्यात आले आहेत सदर कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून लवकरच या कामांना सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती आमदार आमशा पाडवी यांनी दिली तसेच अक्कलकुवा तालुक्यासाठी नवीन सत्तावन्न तर धडगाव तालुक्यासाठी एकाहत्तर असे एकूण एकशे आठ रोहित्र दोन्ही तालुक्यात सदुसष्ट हातपंप पाणी टंचाई निवारणासाठी अक्कलकुवा तालुक्यात वीस व धडगाव तालुक्यासाठी तीस पाण्याचे टँकर धडगाव साठी विविध विकास कामासाठी चार कोटी रुपयांची मागणी पाच ग्रामपंचायतीसाठी सोलर सिस्टीम पाच शाळांचे क्रीडांगण समतल तसेच साठवण बंधारे असे एकूण पंधरा कोटी रुपये खर्चाच्या कामाची मागणी प्रस्तावित असल्याची माहितीही यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी दिली अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून येत्या काळात मोठ्या प्रमाणावर दोन्ही तालुक्यात विकास कामे करून जनतेला प्रवाहात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली पत्रकार परिषदेला प्राध्यापक डॉक्टर दिनेश खरात आमदार आमशा पाडवे यांचे स्वीय सहायक रवींद्र गुरव सुधीर कुमार ब्राम्हणे उपस्थित होते आय न्यूज न्यूजसाठी इम्रान पठाण अक्कलकुवा यांचा रिपोर्ट आज पत्रकार परिषद घेण्याच्या उद्देश एकच आहे का या नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे पालक जे पालकमंत्री आहेत मान्य कोकाटेसाहेब त्याने आम्हाला जेव्हा मागे डी बी डी सीच्या मिटिंग झाली तेव्हा सुद्धा माझ्या या मतदारसंघामध्ये त्याने अंगणवाड्या दिल्या होत्या आणि त्याचप्रमाणे या धडगाव वाक्तलकोमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे का शाळा खोली आपल्याकडे नाही आहे आणि म्हणून मी या जिल्ह्याचे पालकमंत्री कोपाटे साहेबांना सांगितलं की सर माझ्या या मतदारसंघामध्ये अजूनही शाळा नाही जे शाळा चालू आहे ते पडक्या होऊन आहे त्याच्यात माणूस बसू शकत नाही तर असे जे शाळा आहेत त्यांना आम्हाला द्या मान्यता तर त्यांनी इथे शाळा अन्यायसारखा आहे तिथे एक तुम्हाला उदाहरण देतो एक काकोडकोट ग्रामपंचायतमध्ये आहे तसं मांडवीमध्ये गेलो तर सातवीपर्यंत शाळा ते पडकी आहे तसं मध्ये गेलं तर तिथे सर्व एक ठिकाणे येतात ते सुद्धा पडक्या झालेले आहे म्हणून तिथेसुद्धा मोठी निधी दिली तोरणमालला आहे जे मेन मेन ठिकाणे जिथे गरजेच्या होतं तिथे मी मागणी केल्यानंतर या जिल्ह्याच्या पालकमंत्रीचा मी खास आभार व्यक्त करतो कोकाटेसाहेबांनी का त्याने मला दहा कोटीची निधी हा डी पी डी सीमधून दिली त्याच्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये मी काम मागितलं आहे जवळजवळ पाच कोटीचं त्याच्यातसुद्धा त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला लागेल ते सुद्धा परमा देतो आणि तसं जलसंधारणाचे कामे आहे ते सोडून वेगवेगळे आम्ही जे कामे आमच्या भागात प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण टा टेंकर द्यायला पाहिजे आणि ते सुद्धा दडगामध्ये तीस आहे नाकलकुवामध्ये वीस आहे तर ही सुद्धा मागणी केली आहे ते आहे त्याच्याबरोबर आम्ही पालकमंत्री साहेबांना अजून दुसरी विनंती केली की के माझा जो कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये आतापर्यंत लेटची व्यवस्था झालेली नाही आणि म्हणून जवळजवळ जोड़ आम्ही दडगाव वाकालकुवा धरून एक सो वीस डीपीची मागणी केली आहे आणि ते सुद्धा त्याने सांगितलं की जसं आपण आप माझ्या याच्यात पैसे राहील की तुम्हाला जेणेकरून तुमच्या भागात आहे मलासुद्धा माहिती आहे का त्या भागात काय हे झालेलं नाही ते सुद्धा मी देईन पण आता साड्याच्या पहिले परवान दिली आहे आम्हाला दहा कोटीचे त्याच्या लागेच आता टेंडर होणार आहे त्याच्या हे सुद्धा निघालं आहे आणि म्हणून जो काम करणारा नेता असतो आमच्या महायुतीमधून खास या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तात्कालीनं उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आणि आजीदादा पवार यांच्या आशीर्वादाने या भागात महायुतीमधून एक आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे माझ्या मतदारसंघामध्ये जे जे विकास कामे जे आजपर्यंत झालेले नाही ते कामे व्हायला पाहिजे म्हणून शासनाकाळीसुद्धा मी मागणी केली आहे आणि पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा आपण मागणी केली नंतर त्याने दिलं आहे मी खास तुम्हाला या निमित्त एकच सांगणार का पालकमंत्री साहेबांच्या अभिनंदन करत असताना या जिल्ह्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आलो झडगं वाकल्प त्या मतदारसंघाच्या विकास कामे व्हायला पाहिजे म्हणून या राज्याचं जो पालकत्व दिला राज्यपाल आहे जो जबाबदारी आहे आदिवासी समाजाचे पालक असून म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतली आहे त्यांनासुद्धा माझ्या मतदारसंघाचे आरोग्य पाणी वीज आणि जे शाळा रस्ते या शिक्षण या भागाचे जे चार पाच विषय धरून मी मागे वेळ घेतली होती तेवीस तारखेला मला वेळ दिली होती जेणे काही कारणास्ते ते कॅन्सर झाली होती ते या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल साहेबांनी मला